विधानसभा निवडणुकीनंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका केव्हा होतील याची सर्वांनाच उत्सुकता लागून राहिली आहे. जामनेर नगरपरिषदेची मुदत गेल्या 2 वर्षापूर्वी संपल्याने नगरपरिषदेची निवडणूक केव्हा लागते याकडे नागरिकांसोबतच निवडणूक लढविणाऱ्या इच्छुक उमेदवारांचे सुद्धा लक्ष लागून आहे. भारतीय जनता पक्षाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेऊन काही संघटनात्मक बदल केलेले आहेत. मंडल अधिकारी म्हणून जामनेर शहर आणि तालुक्यातील पूर्व पश्चिम असे दोन भागात त्यांनी 3 मंडल अधिकाऱ्यांची नियुक्ती केली आहे. जामनेर शहराच्या मंडल अधिकारा अंतर्गत नगरपरिषदेची निवडणूक होणे अपेक्षित आहे. जामनेर नगरपरिषदेची आजची स्थिती ही संपूर्णतः भारतीय जनता पक्षाकडे झुकलेली अशीच आहे. गेल्या निवडणुकीत भाजपला पूर्ण म्हणजे 25-0 असे बहुमत मिळाले होते. त्यानंतर झालेल्या निवडणुकीत काही प्रमाणात मतदारांनी केलेल्या मतदानामुळे भारतीय जनता पक्षाला कमी अधिक मताचा फटका बसलेला होता. लोकसभेत आणि विधानसभेत मतांचा फटका बसल्यामुळे आणि काही विशिष्ट प्रभागांमध्ये भारतीय जनता पक्षाला मतांची टक्केवारी अचानक घसरल्यामुळे यावेळेस फारच काळजीने घ्यावे लागेल असे चित्र आहे. त्या दृष्टीने जामनेर येथील भारतीय जनता पक्षाने चाचपणीला आणि मोर्चे बांधणीला सुरुवात केल्याचे दिसून येत आहे. गेल्या काही दिवसापासून जामनेर शहरातील प्रभागनिहाय चाचपणी करण्याला सुरुवात झाली आहे. कोणत्या ठिकाणी कोणता उमेदवार कसा बळकट ठरू शकेल याची चाचपणी केली जात आहे. नजीकच्या काळात नगरपालिकेची निवडणूक असल्यामुळे सर्वच पक्षांनी आपली ध्येयधोरणे ठरवण्यात.